दक्षिण नागपूरचा हा विधानसभा मतदारसंघ आणि आम्ही आहोत नागपूरच्या दक्षिण नागपूरमधल्या या सावित्रीबाई फुले नगरात. सावित्रीबाई फुले नगरातलं हे जे जनजीवन आहे, अतिशय धावपळीचं जीवन. आणि जेव्हा आम्ही या लोकांशी बोलायचा प्रयत्न करतो आहोत तेव्हा हे सगळे कामाला चाललेत. कुठे काम करता तुम्ही?
Bank colony.
अ, काय काम करताय?
काही नाही, कपडे भांडे, झाडू पोछा.
अच्छा, जे घरकाम असतं ते करता तुम्ही. अ, या भागामध्ये ब बघा की अतिशय संघर्षातून जीवन हे चालत असतं आणि आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. काय अपेक्षा आहेत तुमच्या या निवडणुकांकडनं? कसं
काही नाही बा, जे भाऊ ताई आहे ते काही गरिबासाठी जे मदत करणार आहे, तर आम्हाला माहीत आहे कोणी काय केलं, कोण आपल्यासाठी करत आहे, त्याला आम्ही निवडून आणू.
मग तुमचा उमेदवार कसा असावा, तुम्हाला कसं वाटतंय?
आमचा उमेदवार असं पाहिजे आहे का गरिबाची जाणीव केली पाहिजे आणि गरिबाचं काम केलं पाहिजे, बस एवढं आम्हाला विनंती आहे. का आमची जे लोखंडे ताई आहे आमच्यासाठी गरिबासाठी तिने आज आम्हाला घरासाठी बहुत काही खूप धन्यवाद तिच्यावाला का आम्हाला आज तिने घर राहायला दिलं.
अ, त्यांनी या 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 भागातलं म्हणजे त्या नगरसेविका असताना, हां, तर अ, तुम्ही साहेब, अ, तुम्ही कधीपासनं असता इथे ब- सावित्रीबाई फुले नगरात?
हो.
मी जे सरासरी मी इथे अठ्ठ्याऐंशीपासून आहे. व
अठ्ठ्याऐंशी पासून, म्हणजे ही ब- झोपडपट्टी जेव्हापासनं बसली तेव्हापासनं?
हो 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 तेव्हापासूनच.
हां, तेव्हापासनं आहात. काय करता तुम्ही?
मी पहिले रिक्षा चालवत होतो, आता मी मॅक्सी चालवतो, म्हणजे सेक्युरिटी ग काम करत होतो आणि बाकी आत मग नंतर दुसरे कामं करतच होतो आणि ब असं मग रोज मजुरी करून आपलं पोट ज- जीवन यापन करण्याचा प्रयत्न करत आहे.
हां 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 अ, बघ बघा, आम्ही ब- आता निवधा विधानसभेच्या या निवडणुका आहेत आणि आम्ही खूप साऱ्या ठिकाणी लोकांशी बोलतो. अ, याच स्लममध्ये तुम्हाला काय वाटतं की काय ब- सुविधा असायला पाहिजे होती आणि ती सुविधा इतक्या वर्षात इथे पोहोचलीच नाही?
या या वस्तीमध्ये जेव्हा सत्यभामाताई लोखंड्या लोखंडे ह्या जेव्हा निवडून आल्या त्यावेळेस या वस्तीमध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी आपल्या काळामध्ये सु सुखसुविधा सुखसुविधा दिलेल्या आहेत आणि तशाच कार्यकर्त्या त्याच्या तशाच नगरसेविका पुन्हा आमच्या वार्डामध्ये निवडून याव्यात या हीच अपेक्षा आम्ही करतो आणि त्यांनाच आम्ही बहुजन वंचित सा आघाडीला आम्ही निवडून देऊ अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. पण आता आता तर त्या उमेदवार पण आहेत. हम्म, हम्म. पण आत- आता त्या आमदारकीसाठी निव-, निव-, निवडणूक लढत आहेत.
हो ठीक आहे, ते त्याच्यासाठी नाही, विधानसभेसाठीच आम्ही ते त्यांना हे मतदान करू आणि त्यांना निवडून आल्या अशी अपेक्षाच करतो आम्ही.
अ, तुम्ही तुम्ही नगरसेवकांचं बोलतायत. हां, अच्छा, पण या भागामध्ये तुम्हाला समस्या काय दिसतात?
समस्या भरपूर आहेत, पण त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत नाही. बाकी आता गोटेकर वगैरे आहेत ते त्यांनी तेवढं लक्ष नाही दिलं.
हम्म, हम्म.
आता याच्यानंतर ज्या जर आमच्या आघाडी आपल्या लोखंडेताई जर विधानसभेमध्ये निवडून गेल्या तर आमचे प्रश्न तिथे मांडतील. झोपडपट्टीचे पट्टे आहेत, अजून इतर काही कामं आहेत, ते कामं सोडवण्यासाठी त्या मदत करतील, त्यासाठी आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी मदत करू.
या क्षेत्राला विधानसभेत प्रतिनिधित्व तर असतं, नसतं अशातला काही भाग नाही, पण इतकं प्रतिनिधित्व असल्यानंतरही अजूनपर्यंत या स्लम भागात तशा व्यवस्था पोचलेल्या नाहीत. जर आता इथे बघा की या भागामध्ये घरकाम करणारे, बांधकाम, हातकाम करणारे, म्हणजे ज्यांचं पोटच हातावर आहे असे सगळे लोक असतात. पण इथे एक अगरबत्ती उद्योग पण दिसतो आहे. हा उद्योग तुमचा आहे? तुमचा आहे? काय तुम्हाला वाटतंय की सावित्रीबाई फुले नगरामध्ये काय असायला पाहिजे होतं जे आहेच नाही?
सावित्रीबाई फुले नगरमध्ये असायला पाहिजे हे की ज्यावेळेस नगरसेविका आपला सत्यभामा लोखंडे होते त्यावेळेस ह्या झोपडपट्टीचा उद्धार काहीच नव्हतं झालेला. म्हणजे जो मॅडम आल्या होत्या लोखंडेबाई निवडून आले होत्या, त्याकरता झोपडपट्टीचा जो पुनर्वसन जो एस आर एस जो कंपनी होती घरकुल, त्या मॅडमना आणून शानी ते कंपनी राबवून शानी त्या मॅडमना कमसे कम पाचशे तीस झोपड्या सँक्शन झालेल्या होत्या. त्याच्यामधून पंचवीस झोपडे सँक्शन केल्यानं मॅडमनं घरकुलमध्ये ते लावण्यात आलेले आहे आणि लोकांना बांधून दिलं.
तर त्याच्यामुळे हे घर थोडेसे आता मोठे दिसत आहेत
त्यांच्याचमुळे होय. आणि त्या मॅडमनं घरकुल राबवलं म्हणून त्यांनी हे कामं पार पडले. आणि
पण इतक्यांदा तर इथे आमदार निवडून येतात, आता तर या ठिकाणी जे आमदार आहेत काय त्यांनी कधी या भागामध्ये काही या सोयी सवलती पोहोचवण्याचा प्रयत्न केला नाही?
ज्यावेळी जो संदीप गवई जो होता आपला हा जो होता कोण गोटेकर साहेब, ते त्यांनी तर कधी इकडे जर नगरसेवक झाले तर कधी तर या गल्लीमध्ये येऊनही नाही बघितलं, त्यांनी आले पण नाही आहे आणि काहीच नाही आहे.
तर आता तुम्हाला काय वाटते की या उमेदवारांकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत सावित्रीबाई फुले नगर म्हणून?
आपल्याला उमेदवार असा पाहिजे की जेणेकरून त्याने आले पाहिजे आणि लोकांचे गरीब गरिबाचे लोकांचे कामं केले पाहिजेत. आणि जो लोखंडे जो बाई होती जर नगरसेविका नसून शाने वाटले दोघे पण लेकिन माणसं यायचे, म्हणजे ते बाई बी यायची आणि त्यांचे माणूस पण यायचं, प्रत्येकाचं कामं वगैरे करायचे. आणि गडर जर कोणाचा जर हे झाला किंवा कचरा वगैरे नाही आला तर त्यात स्वतः येऊन शनी वाटले असं ते सवाल करत होत्या.
आपण इथेच असता?
हो हो हो.
कधीपासून असता तुम्ही?
आता पाच सहा वर्ष झाले साहेब.
पाच सहा वर्ष. या पाच सहा वर्षात काय वाटलं तुम्हाला की सावित्रीबाई फुले नगरामध्ये काय असायला पाहिजे होतं? कारण आपण जसं या स्लमच्या बाहेर निघतो तशी एक वेगळी व्यवस्था दिसते आणि स्लममध्ये जशी आपण एंट्री करतो तशी एक वेगळी व्यवस्था असते. तुम्हाला काय वाटतं की इथे काय असायला पाहिजे होतं?
इथे थोडं स्वच्छता वगैरे पाहिजे आणि दुसरी गोष्ट घराचे पट्टे भेटायला पाहिजे.
हम्म.
हो.
तर या पट्ट्यांसाठी मागणी नाही केली काय तुम्ही?
केली आहे, मागणी केली आहे. आता काम सुरू आहे. आता काय कुठं कुठपर्यंत अडकलं काय माहीत नाही काम पट्ट्यांचं. आम्ही मोर्चे वगैरे घेऊन गेलो तिकडं, विधानसभावर वगैरे मोर्चे नेले. आता पाहू काय होतं ते.
हमारे यहाँ जो स्लम है, इन स्लम की अपनी व्यवस्था है और इन स्लम की व्यवस्थाओं में असुविधाओं का भी एक तांता लगा रहता है. कितीतरी अडचणीतून हे माणसं अ, स्वतःला उभं करतात, जगतात, जीवनाचा संघर्ष असतो. आम्ही सावित्रीबाई फुले नगर, दक्षिण नागपूरच्या सावित्रीबाई फुले नगरातून हा एक छोटासा रिव्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो.